वऱ्हाडी प्रांतामध्ये राहतो आणि आपली बोलीभाषा वऱ्हाडी येते. आणि वैद्यकीय व्यवसाय करताना जो पेशंटचा अनुभव येतो, त्या अनुभवातून, रोजच्या व्यवसायातून जे अनुभव घडून येतात, तर असंच एक साहित्य घडून आलं, ते तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. माझ्या कवितेचं नाव आहे डॉक्टर आजारी. पेशंट येतो आणि म्हणतो, "आज डॉक्टर साहेब आले नाही का?" तर कंपाऊंडर म्हणतात की आज डॉक्टरांची तब्येत बरोबर नाही. पण पेशंटला काही ते खरं वाटत नाही. पेशंट काय म्हणतो पहा, "काय सांगता, डॉक्टर आजारी आहे म्हणता? काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता? आणि डॉक्टर आजारी आहे म्हणता, काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता? तुम्हाला माहीत हो ताप कोणकोणते आहेत? तुम्हाला माहीत हो ताप कोणकोणते आहेत? अन त्या तापाला नाही का माहीत तुम्ही कोण आहे? अन त्या तापाला नाही का माहीत तुम्ही कोण आहेत? काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता? सर्दीचं नाव फक्त तुम्हाला माहीत, सर्दीचं नाव फक्त तुम्हाला माहीत, नाक कसं सळसळतं हे आम्हालेच माहीत. सर्दीचं नावच फक्त तुम्हाला माहीत, नाक कसं सळसळते हे आम्हाला माहीत. लय वेळा होते आम्हाले, तुमच्या तर जवळही येत नाही. लय वेळा होते आम्हाले, तुमच्या तर जवळही येत नाही. काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता आणि डॉक्टर आजारी आहे म्हणता? उलटीच्या गोळीचं नाव घेता तुम्ही." काय म्हणते पेशंट? "उलटीच्या गोळीचं नाव घेता तुम्ही, मयमय तुमची थांबते. उलटीच्या गोळीचं नाव घेता तुम्ही, मयमय तुमची थांबते. आणि पोटाचं दुखणं राजा हो, कधी का तुम्हाला होते? आणि पोटाचं दुखणं राजा हो, कधी का तुम्हाला होते? पतल्या पाण्याच्या धारीची सजा आम्हालाच भोयली. पतल्या पाण्याच्या धारीची सजा आम्हालाच भोयली आणि तुम्हाला लावली सलाईन आम्ही कधीच नाही पाहिली. काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता आणि डॉक्टर आजारी आहे म्हणता? खो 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 खोकलून खोकलून, खो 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 खोकलून खोकलून, नाहीतर कर कर अंग खाजून रात्र सारी आमची वाया जाते. रात्र सारी आमची वाया जाते. तुम्ही ते सकाळी एकमेकाले गुड मॉर्निंग म्हणता. आणि काऊन बा अशी आमची गंमत तुम्ही करता आणि डॉक्टर आजारी आहे म्हणता, आणि डॉक्टर आजारी आहे म्हणता." एका कवितेच्या माध्यमातून आजार कसे गंभीर असतात आणि व्यसन कसं गंभीर असते, हे या माझ्या कवितेतून आपल्याला मी प्रस्तुत करू इच्छितो. की मागच्या वर्षी अकोल्याले गुटखा खायाचं मोठं बक्षीस भेटलं. मागच्या वर्षी अकोल्याले गुटखा खायाचं मोठं बक्षीस भेटलं. हे ऐकून आमचं मन आनंदानं भरलं. हे ऐकून आमचं मन आनंदानं भरलं. पहिलं बक्षीस ज्याला भेटलं, पहा, पहिलं बक्षीस ज्याला भेटलं, तो जाळला का गाळला का कुठे पडला, काहीच अत्तापत्ता नाही लागला.
पहिलं बक्षीस ज्याला भेटलं तो गाळला का जाळला का कुठे पडला काहीच अतापता नाही लागला. कोणाच्या काही कळायच्या आत त्याला ते भेटलं. कोणाच्या काही कळायच्या आत त्याला यमाच्या हजेरीत भेटलं. पहिलं बक्षीस मृत्यू होतं. पहिलं बक्षीस मृत्यू होतं. मागच्या वर्षी अकोल्याले गुटखा खायचं मोठं बक्षीस भेटलं. पहिलं बक्षीस ज्याला भेटलं, सॉरी, दुसरं बक्षीस ज्याला भेटलं त्याला बोलता येत नव्हतं. दुसरं बक्षीस ज्याला भेटलं त्याला बोलता येत नव्हतं. त्याच्या मित्रांना सांगितलं, म्हणे एवढं खतरनाक बक्षीस भेटलं तिथं साला कुत्रं बी नव्हतं. एवढं साला खतरनाक बक्षीस भेटलं तिथं साला कुत्रं बी नव्हतं. मी त्याला म्हटलं, लेका अकोल्याच्या रस्त्यावर शायन्यांची गर्दी रोजच तर पाहतो. मी म्हटलं, लेका अकोल्याच्या रस्त्यावर शायन्यांची गर्दी रोजच तर पाहतो. लेका एवढं मोठं बक्षीस भेटलं तरी राहिलं गर्दीचं. मी तुला अशी गर्दी दाखवीन त्या सर्व मूर्खच असतील. मी तुला अशी गर्दी दाखवीन त्या सर्व मूर्खच असतील. मूर्खाच्या संमेलनात मूर्खाची गर्दी दाखवीन. मूर्खाच्या संमेलनात मूर्खाची गर्दी दाखवीन. मी याला विचारलं, तुला बक्षीस कसं भेटलं? हा म्हणे सुरुवात केली तंबाखूपासून. हा म्हणे सुरुवात केली तंबाखूपासून, पण गुटख्यानं ते जमलं. पण ते गुटख्यानं जमलं. तोंडात फोड अन चट्टे होते म्हणून तर भेटलं. तोंडात फोड अन चट्टे होते म्हणून तर भेटलं. दुसरं बक्षीस होतं तोंडाचा कॅन्सर. दुसरं बक्षीस होतं तोंडाचा कॅन्सर. मागच्या वर्षी अकोल्याले गुटखा खायचं मोठं बक्षीस भेटलं. तिसरं बक्षीस ज्याला भेटलं, तिसरं बक्षीस ज्याला भेटलं तो घराबाहेरच आला नाही. तिसरं बक्षीस ज्याला भेटलं तो घराबाहेरच आला नाही, कोणालाही भेटला नाही, कोणाशीही बोलला नाही. कारण तो तो होता, तो आता त्याचा तो राहिला नाही, त्याचा तो आता ती झाला असेल. त्याचा तो आता तो राहिला नाही, त्याचा तो आता ती झाला असेल. शरमेने मान खाली घालून बसला असेल. कारण तिसरं बक्षीस होतं नपुंसक व्हा, नपुंसक व्हा, नपुंसक व्हा. असे हे बक्षीस मागच्या वर्षी अकोल्याला भेटले. असे हे बक्षीस मागच्या वर्षी अकोल्याला भेटले. आता बाकीचे जे राहिले ते निराश काही होऊ नका. आता बाकीचे जे राहिले ते निराश काही होऊ नका. गुटख्याच्या बंदीचा, गुटख्याच्या महागाईचा विरोध करा. गुटख्याच्या बंदीचा, गुटख्याच्या महागाईचा विरोध करा. गुटखा खाण्यासाठी युक्त्या जुळवा आणि कायदा जरी आडवा आला तरी पायाखाली तुडवा. कायदा जरी आडवा आला तरी पायाखाली तुडवा, पण गुटखा खाण्याचे सोडू नका. आणि अशा मोठ्या मोठ्या स्पर्धा भरवा. आणि अशा मोठ्या मोठ्या स्पर्धा भरवा. बिडी, सिगारेट, दारू, मटका यांचाही सहभाग जुळवा. बिडी, सिगारेट, दारू, मटका यांचाही सहभाग जुळवा. अशी मोठी मोठी बक्षिसे मिळवा आणि बलदंड भारत घडवा, आणि बलदंड भारत घडवा, आणि बलदंड भारत घडवा. धन्यवाद.
गाना गाते गाते रमेश कब इतना अच्छा कवि बन गया, ये मुझे आज पता चला. मैं एक बात के लिए आप सभी से माफ़ी चाहूँगा कि किसी भी काव्य गोष्ठी या कवि सम्मेलन का जब हम शुभारंभ करते हैं तो एक घोषित अध्यक्ष होते हैं. तो मैं इस कवि सम्मेलन की त्रुटि को दुरुस्त करता हूं और हमारे आदरणीय नेमा जी को इस काव्य गोष्ठी का घोषित अध्यक्ष करता हूं, क्योंकि वरिष्ठ हैं और बहुत अच्छे व्यंग्यकार हैं. तो
आनंद सर ने अध्यक्ष पद के लिए जो अनुमोदन दिया है, मेरा उससे अनुमोदन है.